आज आपण नमस्कारावर बोलणार आहोत.
हो.
म्हणजे ही जी अगदी परिचयाची गोष्ट आहे, त्यामागे किती सखोल ज्ञान आहे हे आपण उलगडून पाहूया.
हो, नक्कीच.
आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार नमस्कार म्हणजे फक्त अभिवादन नाही.
नाही, अजिबात नाही.
तर त्यात एक प्राचीन भारतीय विचार आहे, ऊर्जा विज्ञान आहे.
बरोबर.
आपण त्याची योग्य पद्धत, त्याचा आध्यात्मिक अर्थ आणि हो, पाश्चात्य हस्तांदोलनापेक्षा नमस्कार का महत्वाचा मानला जातो यावर सविस्तर बोलू.
हो, आणि सुरुवातच खूप महत्वाची आहे. नमस्कार म्हणजे केवळ हात जोडणं नाहीये. ती आपल्या शरीर, मन आणि आतल्या ऊर्जेला जोडणारी एक सजग कृती आहे असं म्हणता येईल.
सुरुवात कशी करायची यापासूनच बोलूया का?
हो, चालेल की.
तर योग्य पद्धत म्हणजे काय? ताठ उभं राहा किंवा बसा. दोन्ही तळहात छातीसमोर एकत्र आणायचे आणि अंगठे छातीच्या मध्यभागी, म्हणजे आपलं हृदयचक्र, ज्याला अनाहत चक्र म्हणतात योगशास्त्रात.
अनाहत चक्र, बरोबर.
नता नाही, हा फरक महत्वाचा आहे.
अगदी. यालाच अंजली मुद्रा म्हणतात. आणि ती योग्य प्रकारे केली ना तर खरंच काही क्षणांतच एक शांत आणि स्थिर ऊर्जा जाणवायला लागते. हो, आपले तळहात आणि बोटं ही ऊर्जेची केंद्र आहेत. त्यांना एकत्र आणून हलका दाब दिला की बुद्धी आणि भावना यात एक समन्वय येतो.
मानसिक शांतता वाढते म्हणायचं.
हो, आणि आंतरिक जागरूकता सुद्धा.
आणि नमस्ते या शब्दाचा अर्थ, तो पण किती सुंदर आहे. माझ्यातील देवत्व तुझ्या देवत्वाला नमन करते.
हो ना, किती उदात्त कल्पना आहे ही.
खरंच.
आणि याचे अनेक अर्थ आहेत. म्हणजे मानसिक पातळीवर बघितलं तर ही कृती नम्रता दाखवते, आदर दाखवते.
अहंकार कमी होतो त्याने.
बरोबर. आपण समोरच्या व्यक्तीतील चांगुलपणाला ओळख देतो. आध्यात्मिक किंवा योगिकदृष्ट्या पाहिलं तर ही 10 बोटं म्हणजे 10 दिशा. त्यांची एकी म्हणजे वैश्विक एकता. आणि तळहात दाबल्याने आपल्या शरीरातली उजवी बाजू म्हणजे पिंगला नाडी, सूर्य ऊर्जा.
सूर्य ऊर्जा, हो.
आणि डावी बाजू म्हणजे इडा नाडी, चंद्र ऊर्जा, यांचं समतुलन होतं.
अरे वा.
हे अद्वैताचं प्रतीक आहे की आपण वेगळे नाही, एक आहोत.
म्हणजे हे फक्त बाहेरून हात जोडणं नाही, आतमध्ये पण काहीतरी घडतंय.
अगदी. आणि ऊर्जेच्या दृष्टीनं पाहिलं तर हात थेट हृदय चक्राजवळ येतात, अनाहत चक्राजवळ. त्यामुळे आपले विचार, भावना आणि कृती एका रेषेत येतात. एक प्रकारची सुसंगतता येते.
पण अनेकदा आपण हे सगळं म्हणजे इतकं खोलात जाऊन विचार करत नाही.
नाही करत.
घाई गडबडीत असतो, मान खाली असते, लक्ष दुसरीकडे असतं, हातांची स्थिती पण बरोबर नसते. मग त्याचा खरा परिणाम मिळत नसेल, नाही का?
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा मांडला. वाकलेली पाठ, चुकीची मुद्रा किंवा मन दुसरीकडेच असेल तर ती फक्त एक यांत्रिक क्रिया राहते. नमस्काराचा पूर्ण लाभ घ्यायचा असेल तर शारीरिक स्थितीबरोबर मानसिक आणि भावनिक सजगता ती हवीच.
एकाग्रता पाहिजे.
हो, एकाग्रतेशिवाय केलेला नमस्कार म्हणजे फक्त उपचार.
खरी जोडणी नाही होत त्याने.
आणि याच सजगतेचा संबंध कदाचित आपल्याकडे हस्तांदोलनाबद्दल जो विचार आहे त्याच्याशी पण असेल?
हो, असू शकतो.
आपल्या माहितीनुसार भारतीय परंपरेत हस्तांदोलनासारख्या थेट शारीरिक स्पर्शाला नमस्कारा इतकं महत्त्व का दिलं नाही? काय विचार आहे यामागं?
हो, हा एक महत्वाचा मुद्दा आहे आणि त्यामागे खरं तर प्राण किंवा जीवन ऊर्जेचं विज्ञान आहे.
अच्छा, प्राण.
हो, प्रत्येक व्यक्तीभोवती एक ऊर्जा क्षेत्र असतं. काही जण त्याला ऑरा म्हणतात.
ऑरा, तेजोवलय.
हो, तेजोवलय. ते आपल्या प्राणशक्तीचं बाह्य स्वरूपच आहे एक प्रकारे. आणि असं मानलं जातं की शारीरिक स्पर्शाने, विशेषतः हस्तांदोलनाने, दोन व्यक्तींच्या ऊर्जेची देवाणघेवाण होते.
देवाणघेवाण होते?
हो, आणि त्यामुळे कधीकधी आपली ऊर्जा कमी होऊ शकते किंवा समोरच्या व्यक्तीच्या नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आपल्यावर पडू शकतो.
अरे देवा, म्हणजे हा एक प्रकारचा एनर्जी ट्रान्सफर झाला.
अगदी तसंच. नकळतपणे स्पर्शामुळे दुसऱ्या व्यक्तीच्या सुप्त भावना, विचार किंवा त्यांचे कर्मसंस्कार हे सुद्धा संक्रमित होऊ शकतात असं काही विचारप्रणाली मानतात. भारतीय दर्शनात आपण फक्त हे दिसणारं स्थूल शरीर नाही आहोत. त्यात प्राणमय कोश म्हणजे ऊर्जा शरीर, मनोमय कोश म्हणजे मानसिक शरीर असे सूक्ष्म स्तर आहेत. पंचकोश ज्याला म्हणतात.
पंचकोशो?
हो. अनावश्यक किंवा सजगतेशिवाय केलेला स्पर्श या सूक्ष्म कोशांवर परिणाम करू शकतो. अवकाश, ज्याला पर्सनल स्पेस म्हणतो, ते जपतो.
म्हणजे ऊर्जेचा अनावश्यक मिलाफ टाळतो.
अगदी. तो टाळण्याचा हा एक मार्ग आहे.
हे खरंच खूप खूप विचार करायला लावणार आहे. एका ठिकाणी तर असं वाचलं की नमस्कार ही मानवी संस्कृतीने निर्माण केलेली सर्वात अहिंसक मुद्रा आहे.
किती खरं आहे हे.
आहे ना?
यात शस्त्र लपवता येत नाही, आक्रमण नाही, फक्त हृदयाजवळ जोडलेले हात. आणि यात कोण श्रेष्ठ, कोण कनिष्ठ हा भाव नाहीये.
नाही.
वर्चस्व नाही, अधीनता नाही, फक्त एकमेकांमधल्या देवत्वाचा स्वीकार. म्हणूनच हा फक्त पाश्चात्य हॅलो नाहीये, ती एक सजग जोडणी आहे.
जोडणी आहे.
कोणीतरी म्हटलंय, जेव्हा दोन हात जोडले जातात तेव्हा दोन अहंकार विरघळतात. तिथे फक्त शुद्ध अस्तित्वाची भावना उरते.
वाह, म्हणजे थोडक्यात सांगायचं तर नमस्कार ही केवळ एक अभिवादनाची पद्धत नाहीये.
नाही.
तर ती एकता, नम्रता, आंतरिक संतुलन आणि हो, आपल्या ऊर्जेचं संरक्षण या सगळ्याचं प्रतीक असलेली एक खोल आध्यात्मिक आणि वैज्ञानिक पार्श्वभूमी असलेली कृती आहे.
तुम्ही अगदी योग्य शब्दात सार सांगितलं. ही कृती आपल्याला सतत आठवण करून देते की प्रत्येक माणसामध्ये आदरास पात्र असं काहीतरी नक्की आहे. आणि शारीरिक संपर्क टाळून सुद्धा आपण खोल आदर आणि जोडणी व्यक्त करू शकतो.
आणि जाता जाता एक विचार येतोय मनात की जर आपण आपल्या रोजच्या नमस्कार करण्यामध्ये इतकी सजगता आणली, तर त्याचा आपल्या स्वतःच्या आणि इतरांसोबतच्या ऊर्जा देवाणघेवाणीवर, आपल्या नातेसंबंधांवर काय आणि कसा परिणाम होईल?
नक्कीच विचार करण्यासारखी गोष्ट आहे.